तर ही गोष्ट आहे एका माकडाची आणि एका मगरीची. पण थांबा, ही काही साधी प्राण्यांची गोष्ट नाहीये. म्हणजे यात प्राणी आहेत, पण ते फक्त नावापुरते. खरी लढाई तर आहे बुद्धीविरुद्ध निव्वळ ताकद. ही कहाणी आहे एका जीवघेण्या विश्वासघाताची आणि त्यातून वाचण्यासाठी वापरलेल्या एका अफलातून कल्पनाशक्तीची.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे एक महत्वाचा प्रश्न. विचार करा की एका हुशार खोट्याची किंमत काय असते? म्हणजे जर एखादं खोटं बोलून जीव वाचत असेल तर ते खोटं ठरतं की अनमोल? हम्म, याच प्रश्नाचा शोध आपण या कथेतून घेणार आहोत. चला तर मग थेट कथेलाच सुरुवात करू. कल्पना करा, गंगा नदीचा विशाल प्रवाह आणि तिच्या काठावर हे एक मोठं झाड. त्या झाडावर राहते एक माकड. पण हे साधं माकड नाही, हे इतकं शक्तिशाली आणि बुद्धिमान आहे की त्याला बोधिसत्व म्हणून ओळखलं जातंय. आणि दुसरीकडे त्याच नदीच्या खोल पाण्यात राहते एक मगर. पण खरी गडबड मगरीच्या मनात नाहीये, तर तिच्या बायकोच्या मनात आहे. तिच्या डोक्यात एक विचित्र आणि खरं सांगायचं तर एक भयंकर इच्छा जन्म घेतीये.
आणि इच्छा काय होती हे ऐकून तर धक्काच बसेल. त्या मगरिणीला त्या बोधिसत्वाचं म्हणजे त्या माकडाचं काळीज खायचं होतं. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, चक्क काळीज. आता ही किती अतार्किक आणि जीवघेणी इच्छा आहे, नाही का? पण हीच इच्छा या संपूर्ण कथेला पुढे ढकलणार आहे. आणि तिचा हा हट्ट काही साधासुधा नव्हता. तो इतका टोकाचा होता की तिने आपल्या नवऱ्याला, त्या मगरीला एक प्रकारे धमकीच दिली. जर मला त्या माकडाचं काळीज मिळालं नाही तर मी माझा जीव देईन. आता जरा त्या बिचाऱ्या मगरीचा विचार करा. एका बाजूला बायकोचं प्रेम आणि दुसऱ्या बाजूला एक जवळपास अशक्य वाटणारं काम. काय करणार तो? अर्थात अडचण खूप मोठी होती. माकड राहतं झाडावर, जमिनीवर, त्याला नदीच्या खोल पाण्यात आणणार तरी कसं? इथेच मगरीने डोकं चालवलं. आपल्या कपटी स्वभावाला जागत त्याने एक जबरदस्त डाव रचला. एक असा सापळा ज्याचा पायाच मुळी विश्वास होता. आणि प्लॅन काय होता बघा, अगदी साधा सरळ, पण तितकाच घातक. पहिलं माकडाला नदीपलीकडच्या गोड फळांचा आमिष दाखवायचं. मग त्याला म्हणायचं की काळजी करू नकोस, मी तुला माझ्या पाठीवरून तेथे घेऊन जातो. आणि एकदा का माकड पाठीवर बसून नदीच्या मधोमध आलं की झालं काम. त्याला पाण्यात खेचायचा, त्याचा जीव घ्यायचा आणि त्याचं काळीज काढून आपल्या बायकोला द्यायचं. बघा, वरवन मैत्रीचा आव, पण आतून मृत्यूचा थंडगार हेतू.
आणि बोधिसत्वाने विश्वास ठेवला. बिचाऱ्याला काय माहीत, गोड फळांच्या आशेने ते त्या मगरीच्या पाठीवर बसले. प्रवास सुरू झाला. पण जसं जसं नदीचा काठ दूर जाऊ लागला, पाणी खोल होऊ लागलं, तसतसं मगरीच्या वागण्यात एक विचित्र थंडपणा जाणवू लागला. आता काहीतरी भयंकर घडणार याची चाहूल लागली होती.
आणि मग तो क्षण आलाच. मगरीने अचानक पाण्यात एक डुबकी मारली, माकड अर्धम बुडालं आणि त्याच क्षणी मगरीने आपला खरा हेतू सांगितला. अरे, तुला काय वाटलं, मी तुला चांगुलपणाने मदत करतोय? अजिबात नाही. माझ्या बायकोला तुझं काळीज हवंय. फक्त कल्पना करा त्या क्षणाची. आजूबाजूला अथांग पाणी, खाली मृत्यू बनून ओढणारी मगर आणि कानावर पडलेले हे विश्वासघाताचे शब्द. भयानक.
पण इथेच इथेच कथा एक जबरदस्त वळण घेते. आता मृत्यू अगदी डोळ्यासमोर होता. अशा परिस्थितीत सामान्यपणे कोणीही घाबरून जाईल, हातपाय गाळेल, पण ते बोधिसत्व होते. त्यांनी घाबरण्याऐवजी शांतपणे डोकं चालवलं. त्यांना कळलं की सत्य बोलून जीव जाणार आहे. मग अशा वेळी एका कल्पक खोट्याचा आधार घ्यायला काय हरकत आहे, नाही का?
आणि काय अफलातून खोटं रचलं त्यांनी. त्यांनी त्या मगरीच्या मूर्खपणाचा बरोबर फायदा घेतला. माकड म्हणाले, अरे देवा, हे आधी सांगायचं ना. अरे वेड्या, आमचं काळीज जर आमच्या शरीरात असतं तर दिवसभर झाडावरनं इकडून तिकडे उड्या मारताना त्याचे तुकडे तुकडे झाले नसते का?
आणि एवढं बोलून ते थांबले नाहीत. त्यांनी लगेच प्रसंगावधान दाखवलं. किनाऱ्यावर एक अंजिराचं झाड होतं, ज्याला अगदी काळजासारखी दिसणारी लाल फळं लगडली होती. त्या झाडाकडे बोट दाखवून ते म्हणाले, ते बघ, त्या झाडावर आम्ही सगळी माकडं आमची काळजी जपून ठेवतो. चल लवकर किनाऱ्यावर परत चल, म्हणजे मी तुला माझं काळीज काढून देतो.
आणि त्या लोभी आणि मूर्ख मगरीने यावर विश्वास ठेवला. काय सांगणार, काळजाच्या आशेने ती माकडाला घेऊन तशीच परत किनाऱ्यावर आली. आणि काठ जवळ दिसताच माकडाने क्षणाचाही विचार न करता एक मोठी झेप घेतली आणि थेट झाडाच्या सुरक्षित फांदीवर जाऊन बसले. सुटले.
आता एकदा का सुरक्षित जागी पोहोचले, मग बोधिसत्वाने त्या मगरीला चांगलाच धडा शिकवला. ते म्हणाले, अरे मूर्ख मगरी, तुला खरंच वाटलं का की जगात असे प्राणी असतात जे आपलं काळीज झाडावर टांगून ठेवतात? तुझ्या त्या अवाढ्य ताकदीचा काय उपयोग जर तुझ्यात एवढी साधी गोष्ट समजणे की सुद्धा बुद्धी नाही? तू हरलीस आणि मी माझ्या बुद्धीने जिंकलो. आणि हाच तर ह्या दोघांमधला मूळ फरक आहे, नाही का? एका बाजूला आहे अफाट शरीरयष्टी, प्रचंड ताकद, पण डोक्याने शून्य असलेली मगर. आणि दुसऱ्या बाजूला आहे शरीराने लहान पण बुद्धीने, चातुर्याने विशाल असलेलं माकड. आणि शेवटी या लढाईत बुद्धीने ताकदीवर मात केलीच. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. कारण वरवर पाहता ही एक साधी प्राण्यांची गोष्ट वाटते, बरोबर? मग प्रश्न हा आहे की असं काय आहे या गोष्टीत की ती हजारो वर्ष टिकून राहिली? याचं कारण असं आहे की या साध्या कथेच्या आत एक दुसरी खूप खोल आणि मोठी कथा दडलेली आहे.
आणि ती खरी कथा समजून घेण्यासाठी आपल्याला या कथेचा मुळाशी जावं लागेल. कारण ही गोष्ट केवळ एक बोधकथा नाहीये, ही एका खऱ्या घटनेवर आधारित एक रूपककथा म्हणजे एक ॲलगरी आहे.
तर ही गोष्ट येते जातक कथांमधून. आता जातक कथा म्हणजे काय? तर ह्या गौतम Buddha आंनी स्वतः सांगितलेल्या कथा आहेत, त्यांच्या अनेक पूर्वजन्मांच्या. प्रत्येक कथेत बोधिसत्व म्हणजे Buddha एका वेगळे रूपात जन्माला यायचे. कधी ते राजा असायचे, कधी व्यापारी, तर कधी या कथेसारखे प्राणी. आणि प्रत्येक कथेतून ते एक महत्वाचा धडा शिकवायचे.
आणि ही जी माकडमगरीची कथा आहे ना, ती Buddha आंनी एका खूप विशिष्ट आणि गंभीर परिस्थितीत सांगितली होती. ही कथा त्यांनी तेव्हा सांगितली जेव्हा त्यांचाच चुलत भाऊ देवदत्त त्यांची हत्या करण्याचा, हो, त्यांना मारण्याचा कट रचत होता. जरा विचार करा ह्या दृश्यावर. एका बाजूला देवदत्त मारण्याचा कट रचतोय आणि दुसऱ्या बाजूला Buddha शांतपणे आपल्या शिष्यांना ही गोष्ट सांगत आहेत. आणि ती गोष्ट ऐकल्यावरच त्यांच्या शिष्यांना या कथेचा खरा अर्थ कळला. त्यांना समजलं की या कथेतली दुष्ट मगर दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः देवदत्त आहे. काळजाची ती विचित्र इच्छा धरणारी मगरीण म्हणजे चिंका नावाची एक स्त्री, आणि मृत्यूच्या दाढेतून आपल्या बुद्धीच्या जोरावर सुटलेला तो बोधिसत्व, ते म्हणजे स्वतः गौतम Buddha होते, त्यांच्याच एका पूर्वजन्मीच्या रूपात.
Buddha आंना आपल्या शिष्यांना नेमकं हेच सांगायचं होतं की देवदत्ताचा हा द्वेष काही आजचा नाहीये. त्याने याआधी अनेक जन्मांमध्ये मला संपवण्याचा प्रयत्न केला आहे, पण प्रत्येक वेळी त्याच्या निव्वळ ताकदीवर माझ्या बुद्धीने आणि चातुर्याने विजय मिळवला आहे. म्हणजेच द्वेषावर शहाणपण हे नेहमीच भारी पडतं.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक मोठा प्रश्न उभा राहतो, नाही का? आपण ज्यांना अनेकदा फक्त लहान मुलांच्या गोष्टी म्हणून सोडून देतो, त्यापैकी किती कथा खरं तर अशा प्राचीन शहाणपणाने भरलेल्या आणि खऱ्या घटनांची रूपकं असतील? कदाचित आपण ऐकलेल्या प्रत्येक गोष्टीत एक असाच खोल अर्थ दडलेला असतो, तो फक्त शोधण्याची गरज असते.